सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर खूप मोठ्या सत्याचा उलगडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि तन्वीने केलेली एक घोडचूक तन्वीलाच खूप महागात पडून तन्वीने व्हायरल केलेले video साक्षी आणि महिपतला पाठवताच आता साक्षी आणि महिपतच्या पायाखालची जमीन सरकून आता तन्वीने तो video नागराजला सुद्धा पाठवलेला असतो. आणि जेव्हा तो video नागराज बघतो त्यावेळेस आता नागराजला मोठा धक्का बसून नागराज हा त्या क्षणी उलटा गेम खेळतो. आणि आता तन्वी ही डोईजड झाल्याचे समजताच तन्वी आता सगळे सत्य भडाभडा ओकायला तिने सुरुवात केल्याचे समजताच तन्वीच्या अगोदर नागराज आता रविराजला आता तन्वीच्या बेडरूममध्ये घेऊन जात तन्वीच्या कपाटातील सायलीचे ते गाठोडे आणि सायलीच्या त्या जुन्या वस्तू रविराजला दाखवतो आणि सायलीच्या नावाचे ते गाठोडे रविराजला दाखवून तन्वी ही खोटी तन्वी असल्याचे आता नागराज कसा रविराज समोर आणतो. आणि तन्वी घरी येताच एकाच लाते तन्वीला पालथे पाडून तन्वीचे मोकळे पाय आता नागराज कसा रविराज समोर आणतो आणि तन्वीचे भिंग फोडून तन्वीचा पर्दाफाश करत तन्वीने video व्हायरल करण्या अगोदरच आणि रविराजला तो समजण्या अगोदरच नागराज तन्वीचे खरे रूप रविराज समोर आणून आता प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरून ती पूर्णाईला दाखवताच पूर्णाई आता रागाने बेफान होऊन तन्वीच्या कानाखाली मारते आणि अर्जुन सायलीच्या हुशारीने आता तन्वीने दुसरीच फाईल पूर्णाईला दाखवलेली असते आणि त्यामुळे आता रविराज समोर तन्वीचा पर्दाफाश होऊन आता तन्वीला खाली मान घालावी लागलेली असते. आणि त्यानंतर मात्र इकडे महिपत साक्षीला ती सगळी बातमी समजताच ही तन्वी आता आपल्या काही कामाची राहिली नाही असे आता त्यांना वाटू लागते. पण आता तन्वीने महिपत आणि साक्षीला दम भरलेला असतो की तुम्ही जर मला उंदरासारखे बाजूले करण्याचा प्रयत्न केला तर मी सुद्धा काही कमी नाही आणि तुम्ही जे काही कटकारस्थान केलेत ना ते सगळं मी भडाभडा कोर्टात जाऊन सांगेल आणि मग तुम्हाला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आता महिपत साक्षी म्हणतात की आता या तन्वीला धडा शिकवायलाच पाहिजे, कारण डोक्यावरून पाणी चाललंय. तर आता महिपत आणि साक्षीने पाक्या नावाच्या त्यांच्या माणसाला आता तन्वीवरती हल्ला करायचा सांगितलेला असतो. तेव्हा आता तन्वीवरती हल्ला होताच तन्वी जाम घाबरलेली असते आणि आता हे महिपत साक्षी आपल्या जीवावर उठले.
हे आता तन्वीच्या लक्षात येऊन तन्वीने आता मोठा डाव केलेला असतो आणि एकच video तयार करून तो महिपत साक्षीच्या मोबाईलवर आता तन्वी पाठवते. इकडे आता तन्वी संदर्भात बोलत असतानाच आता साक्षीच्या मोबाईलवर आलेला तो video साक्षी आता ना महिपतला दाखवते आणि म्हणते की अण्णा, अहो या प्रियाने video पाठवलाय बघा. तर तो video आता दोघेही बघू लागतात. त्यामध्ये आता तन्वीने हात जोडून सगळे महिपत आणि साक्षीचे बिंग फोडलेले असतात. त्यामध्ये तन्वीने सांगितलेले असते की विलासचा खून मधुभाऊने नाही तर विलासचा खून हा साक्षीने केलेला आहे आणि महिपत आणि ती साक्षी माझ्या जीवावर उठली तेव्हा आज मी सर्व खरे सत्य समोर आणत आहे. खरं तर मधुभाऊचा वापर करून आश्रम बळकवण्याच्या जोरावरती साक्षीने विलासचा खून केला आणि तो आळ मधुभाऊंवरती घातला. जर मला माफीची साक्षीदार करण्यासाठी तयार असताल तर मी कोर्टामध्ये ही साक्षी द्यायला तयार आहे. त्यानंतर आता प्रियाने सांगितलेले असते की एवढंच नाही तर प्रतिमाचा म्हणजे आमचा जेव्हा अपघात झाला तेव्हा तो 20 वर्षापूर्वी तिचा अपघात दुसरा तिसरा कोणी नसून महिपतनेच घडवून आणला होता आणि प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून आता महिपतनेच मारले असे आता व्हिडिओमध्ये प्रियाने क्लिअर कट सांगितलेले असते आणि तो video बघून आता महिपत आणि साक्षीच्या तोंडचे पाणीच पळालेले असते. त्याचबरोबर आता प्रियाने तो video नागराजला सुद्धा पाठवलेला असतो आणि नागराज तर तो video बघून कोमातच गेलेला असतो. नागराजचा काळजाला मोठा धक्का बसून नागराजच्या पायाखालची जमीन हादरलेली असते आणि प्रियाने हे काय केलं ज्याचा आपण स्वप्नात देखील विचार केला नव्हता ते सत्य एका सेकंदात प्रियाने व्हिडिओमधून बाहेर काढले. तेव्हा आता ही प्रिया कधीही काहीही करू शकते हे आता नागराजच्या लक्षात आलेले असते. ताबडतोब आता नागराज हा महिपत आणि साक्षीकडे येतो आणि ते सर्व व्हिडिओचे सगळी हकीकत आता नागराज आता महिपत साक्षीला सांगतो. तेव्हा महिपत साक्षी म्हणतात की आम्हाला सुद्धा तिने हा video पाठवला आहे आणि आता या प्रियाला जिवंत सोडण्यात काहीच अर्थ नाही आणि आता हिचा कार्यक्रम करावाच लागेल, नाही तर ही आपल्याला जेलमध्ये पाठवून फाशी द्यायला लावेल. तेव्हा आता नागराज म्हणतो की महिपत, तू काही काळजी करू नकोस, त्या प्रियाला कसा रस्त्यावरती आणायचं ना हे मी चांगलंच मला माहीत आहे, तेव्हा तू काही काळजी करू नकोस असे आता नागराजने महिपतला सांगितलेले असते. महिपत म्हणतो की काय करणार आहे तू? तर लगेचच नागराज म्हणतो की आता ती तन्वी नाही तर खोटी तन्वी बनून आता रविराजच्या घरात शिरली आणि दादाची खोटी मुलगी बनून ती कशी आली हे मी सत्यासगट आता रविराज समोर आणतो. माझ्याकडे दोन पुरावे आहेत. एका लातीत त्या तन्वीला पालथे करून तिचे मोकळे पाय त्या रविराजला दाखवले ना, मग तो बघ त्या तन्वीच्या कमरेत लात घालून तिला कसे घराबाहेर काढतो. महिपत म्हणतो की अरे वाह, माझ्यासोबत राहून नागराज शेठ तुम्हीसुद्धा आता हुशार झालात तर. तर लगेचच आता नागराज म्हणतो की आता आपल्याला वेळ दौडून चालणार नाही आणि लगेचच नागराज आता घरी गेलेला असतो. पटकन आता नागराज हा तन्वीच्या बेडरूममध्ये येत तन्वीचे कपाट उघडतो आणि आता लगेचच नागराजला आठवतं की आपण ते लाल गाठोडं कपाटावर फेकलं होतं. ज्यावेळेस दादाने ते गाठोडं बघितलं होतं त्याच वेळेस आपण दादाला बाहेर काढून ते गाठोडं कपाटावर फेकलं आणि पटकन नागराज आता कपाटावरून ते गाठोडं बाहेर काढतो आणि कपाटात ठेवतो आणि ताबडतोब आता रविराजला नागराजने बोलावलेले असते. रविराज येताच नागराज आता कपाट उघडून ते लाल गाठोडं रविराजला दाखवतो आणि म्हणतो की दादा, अरे हे लाल गाठोडं, यावरती सायलीचं नाव आहे. आणि आता रविराज समोर नागराज ते गाठोडे उघडतो आणि त्यामध्ये तन्वीच्या लहानपणीच्या सगळ्या वस्तू असतात. सायलीच्या नावाच्या गाठोड्यामध्ये तन्वीच्या लहानपणीच्या वस्तू बघून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता नागराज म्हणतो की दादा, मी 100% तुला सांगतोय, ही तन्वी म्हणजे प्रिया ही आपली तन्वी नाही आहे. मला तर आता मोठा संशय यायला लागला आहे. तर आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता नागराज म्हणतो की प्रतिमा वहिनीच्या ज्या सवयी आहेत तर त्याच्या अगदी विरोधात या तन्वीच्या सवयी आहेत आणि एका पाठोपाठ ती काय करते तुला चांगलंच ठाऊक आहे आणि आज हे लाल गाठोडं सापडलं तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो की दादा, आज रात्री मी पुन्हा एकदा तन्वीचे पाय चेक करतो आणि त्यावरती सायलीपत्र आहे की नाही याची खात्री करतो. तर आता रविराज सुद्धा नाविलाज झालेला असतो. इकडे आता तन्वी ही बिनधास्तपणे आता घरी आलेली असते. तो video पाठवून आता तन्वीला खूप आनंद झालेला असतो. तन्वी म्हणते की आता त्या महिपत साक्षीचे धाबे दणाणले असणार आणि नागोबा आपल्या बिळात वेटोळं घालून आपल्या रूममध्ये बसला असणार आणि आज आपण मोकळं झालो, घाबरून यांची घाबरगुंडी उडून आता हे आपल्याला काहीच करू शकत नाही असा आता तन्वीने विचार केलेला असतो. इकडे आता तन्वी ही बेडरूममध्ये येऊन मस्तपैकी झोपलेली असते आणि त्याच वेळेस डाव साधून नागराज पुन्हा रविराजला घेऊन आता तन्वीच्या बेडरूममध्ये येतो आणि हळूचच दरवाजा उघडत तन्वी शेजारी येतो. पटकन आता नागराज हा तन्वीला तिचे पाय उघडे करतो तर तन्वीच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्राची खूण नसते आणि तन्वीचे दोन्हीही पाय कोरे खट्ट असतात.
ते बघून आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि लगेचच नागराज बाहेर घेऊन येत रविराजला म्हणतो की दादा, बघितलं का, ही तुझी तन्वी नाही आहे तर ही खोटी प्रिया आहे. आणि आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसून रविराजच्या काळजात धस्स झालेली असते आणि रविराजला आता खूप राग आलेला असतो. ज्या प्रियाला आपण तन्वी समजत होतो तीच प्रिया आता खोटी तन्वी असल्याचे रविराज समोर आलेली असते. आणि आता रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडत आता रविराज हा तन्वीची कशी हकालपट्टी करतो आणि रविराज समोर video येण्या अगोदरच आता नागराजने तन्वीचा गेम वाजवून बँड बाज्याच्या तालावर आता रविराज हा तन्वीला कसा घराबाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.